नमस्कार मंडळी, Public Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण राजकारणातील एका महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती पाहणार आहोत. मात्र त्याआधी Public Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्यावर झालेल्या हत्येच्या कटाची माहिती पाहणार आहोत. ऐकायला धक्का वाटेल, पण हा कट रचला गेला होता. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी मोठा शस्त्रसाठा जप्त केला आणि काही संशयितांना अटकही केली. पण या कटामध्ये नक्की कोण आहे, याचा खरा सूत्रधार कोण आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आज आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांना जीवे मारण्याचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पिंपरी चिंचवड पोलिसांनी या प्रकरणात मोठं यश मिळवत काही आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून मोठा शस्त्रसाठाही जप्त केला. यामध्ये पिस्तूल, काडतूस आणि इतर अनेक प्राणघातक शस्त्र होती. हे सर्व आरोपी एका मोठ्या कटाचा भाग असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं. पण या कटाचा पर्दाफाश झाल्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला. अटक झालेले आरोपी हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, मग इतका मोठा शस्त्रसाठा खरेदी करण्यासाठी त्यांना पैसे कोणी दिले? एवढी मोठी यंत्रणा उभी करायला त्यांना कोणी मदत केली? या प्रश्नांची उत्तरं अजूनही समोर आलेली नाहीत. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार सुनील शेळके यांनी थेट पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडणी करत काही गंभीर प्रश्न विचारले. माझा आरोपींशी कोणताही वैयक्तिक वाद नाही, ते सामान्य कुटुंबातील आहेत, मग एवढा मोठा खर्च कोण करत आहे? या कटामागे कोणती व्यक्ती आहे? असे प्रश्न विचारून त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. आमदार शेळके यांच्या या मागणीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. एका लोकप्रतिनिधीच्या हत्येचा कट उघडकीस आल्यानं सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या घटनेचं गांभीर्य ओळखून गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी तत्काळ या प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्याचं आश्वासन दिले. गृहमंत्र्यांच्या निर्देशानुसार पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी तत्काळ विशेष तपास पथकाची स्थापना केली. हे विशेष तपास पथक आता प्रकरणाची सर्व बाजूने चौकशी करणार आहे. अटक झालेल्या आरोपींची पुन्हा कसून चौकशी केली जाईल, त्यांच्या बँक खात्यांची तपासणी होईल आणि त्यांना मदत करणाऱ्या लोकांचाही शोध घेतला जाईल. या प्रकरणातील प्रत्येक धागा पकडून मूळ गुन्हेगारापर्यंत पोहोचणं हे SIT समोरचं मोठं आव्हान आहे. तळेगाव दाभाडे आणि मावळ परिसरातील गुन्हेगारांचं जाळं खूप जुनं आहे. जमिनीचे वाद, राजकीय स्पर्धा आणि वर्चस्वाचं राजकारण यामुळे या भागात अनेक गुन्हे घडले. आमदार शेळके यांच्या हत्येचा कट हा याच स्थानिक राजकारण आणि गुन्हेगारींच्या संगमतातून समोर आला असावा, अशी शक्यता व्यक्त केली जाते. आमदार शेळके यांनी स्वतः म्हटल्याप्रमाणे त्यांचा आरोपींशी कोणताही वैयक्तिक वाद नाही. याचा अर्थ यामागे कोणीतरी मोठी राजकीय किंवा व्यावसायिक व्यक्ती असण्याची शक्यता.
हे विशेष तपास पथक आता प्रकरणाचा केवळ गुन्हेगारी दृष्टिकोनातूनच नाही, तर राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही तपास करणार आहे. या प्रकरणाचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचले आहेत याचा शोध घेतला जाईल. या प्रकरणानं सर्वसामान्यांच्या मनात भीती निर्माण झाली. जर लोकप्रतिनिधी सुरक्षित नसतील तर सामान्य माणसांचं का, असे प्रश्न लोक विचारत आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा लवकरात लवकर आणि योग्य तपास होणं गरजेचं आहे. SITला या प्रकरणात यश मिळालं तर गुन्हेगारी आणि राजकारण यांच्यातील साखळी तोडण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं जाईल. आमदार सुनील शेळके यांनी या SITला सर्व प्रकारची मदत करण्याचं आश्वासन दिले. माझ्याकडे उपलब्ध असलेले सर्व माहिती मी या समितीला देणार आहे. त्यांनी या प्रकरणाचा सखोल तपास करावा आणि मूळ गुन्हेगाराला जनतेसमोर आणावा, असं ते म्हणाले. पिंपरी चिंचवड पोलिसांनी मोठा शस्त्रसाठा जप्त करून आरोपींना अटक केली असली तरी या कटामागील सूत्रधार कोण याचा तपास करणं आता SIT समोर मोठं आव्हान आहे. या प्रकरणाचे खरे आरोपी लवकरात लवकर समोर येतील आणि त्यांना योग्य शासन होईल अशी अपेक्षा सर्वजण करत आहेत. मंडळी, लोकप्रतिनिधीच्या सुरक्षेबाबत तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.